जगू जागा आहे की झोपलाय बघ रे.
हे हे जग्या, मागच्या जन्मी काय घोडा होतास की काय रे?
हे मला घोडा म्हणतोस? मान मान, रेसचा घोडा आहे, एकदम फास्ट.
एकदम फास्ट. आईला कशाला फेकतोस रे तू? तू त्या समोरच्या खांबाला शिवून आलास तर तुला हरी पत्ती देईन.
हे पक्या, हरी दे पण खरी दे.
हा
आईला ती बघ परी.
परी?
परी?
हे ती बाई आहे का भूत रे?
हे धन्या, तुला चढली काय रे? हा आईला अकेले अकेले कहाँ जा रही हो, हमें साथ ले लो जहाँ जा रही हो, अकेले अकेले कहाँ जा रही हो.
ए चिकने, ठीक आहे.
अरे पकड पकड, अरे पकड पकड पकड, अरे पकड.
वाचवा, वाचवा.
माफ करना, माफ करना दादा, माफ करना, माफ करना.
दादा कोण आहे?
मला माहित नाही रे.
मला माहित नाही. आणि तरी तू एका अनोळखी स्त्रीला उचलून घरात घेऊन आलास. दादा छे, तुझ्याकडून ही मला अपेक्षा नाही रे. ही एकच गोष्ट बाकी होती, ती पण तू आज केलीस.
अरे मी थकलो रे आज, तू जा झोप, या विषयावर उद्या बोलू आपण.
हम्म.
जा झोप.
हॅलो, कोण?
अहो विणबाई, ओळखलं नाहीत का मला?
<laughs> मानसीची आई?
हो, जरा मानसीला बोलवता का?
थांबा थांबा, बोलावते हा तिला. मानसी, ए मानसी, अगं तुझ्या आईचा फोन आहे, लवकर ये.
काय ओरडतेस मम्मा?
मानसी,
काय ग मम्मा, वहिनीला कशाला हक्का मारतेस?
अगं तिच्या आईचा फोन आहे, जा पाठवून दे तिला.
अगं झोपली असेल बेडरूम मध्ये आजारपणाचं नाटक करून.
अगं पण पाठवून दे. काय रे,
अगं नाही का बेडरूम मध्ये सुद्धा?
बेडरूम मध्ये नाही? मग गेली कुठे ती? जा बघा तिला, शोधा कुठे गेली ती.
वहिनी, ए वहिनी, वहिनी,
मानसी, ए मानसी,
काय झालंय?
अहो मानसी कुठे दिसत नाही. तुम्ही बघितली का तिला कुठे सकाळी?
नाही बा, सकाळपासून काही दिसते नाही.
दिसली नाही
हां.
मानसी,
म्हणजे
वहिनी, ए वहिनी, कुठं मेली
अगं आहेस कुठं तू?
गेली कुठे ती?
कुणास ठाऊक.
नाही आहे ग, कुठंच नाही आहे ती.
कुठंच नाही.
किचन बाथरूम कुठंच नाहीये.
हा म्हणजे शांत राहा जरा. हॅलो, मानसीची आई, ती आंघोळ करते. हो बाथरूम मध्ये. तुम्ही जरा थोड्या वेळानं फोन करा.
तिला सांगा माझा फोन होता म्हणून.
हो हो, नाहीतर असं करा ना, मीच तिला सांगते आल्याबरोबर फोन करायला.
सांगा प्लीज.
ओके. अच्छा, बाथरूम मध्ये नाही, इथे नाही, तिथे नाही, म्हणजे गेली कुठे ती?
अरे का
तुझ्या पप्पांना हाक मार जरा.
पप्पा, पप्पा, पप्पा.
आलो आलो. काय कशाला बोलवलं मला?
हे पहा, मी तुम्हा सगळ्यांना निक्षून सांगते, मानसीनं हे घर सोडल्याची बातमी बाहेर जाता कामा नये. ही बातमी जरा जरी लीक झाली तर माझं राजकीय स्थान डळमळीत होईल. विरोधक पराचा कावळा करतील, आपल्याला कोंडीत पकडतील. तेव्हा पुन्हा एकदा बजावून सांगते, यातलं एक अक्षर जरी बाहेर गेलं तर गाठ माझ्याशी आहे, समजलं? हॅलो,
हॅलो, कोण निमादेवी बोलते?
हो हो मीच बोलते. हे बघा, आजची मीटिंग कॅन्सल करा.
मीटिंग महत्वाची आहे.
अहो कितीही महत्वाची असली तरी आजची मीटिंग कॅन्सल करा.
ठीक आहे,
एवढंच नाही तर आजचे सगळे कार्यक्रम रद्द करा.
पण मॅडम.
नाही, माझी तब्येत ठीक नाही आज. अहो प्लीज सगळे कार्यक्रम रद्द करा म्हणते ना. आणि हे बघा, माझ्या कुठल्याही फोनवर फोन करू नका.
हो.
सगळ्या कार्यकर्त्यांना सांगा. तर मी काय सांगत होते, अहो तुम्हाला किती <laughs> मानसीची आई?
हॅलो, मी मानसीची आई बोलते.
अहो ती की नाही हॉस्पिटलमध्ये जाण्याच्या तयारीत आहे.
तब्येत तर ठीक आहे ना तिची?
मी सांगते तिला आल्यावर फोन करायला.
नक्की सांगा, तुम्ही सगळे ठीक आहात ना?
<laughs> आम्ही सगळे ना मजेत आहोत. हा, आनंदात आहोत आम्ही सगळे.
बरं, ठेवते.
हो, बाय. काय कटकट आहे, आपल्याला एवढं मोठं टेन्शन पडलंय आणि हिला आपल्या लेकीचं पडलंय. हम्म, याचा अर्थ मानसी माहेरी पण नाही, घरात कुठेही नाही, म्हणजे नक्कीच ती कुठेतरी जाऊन खपली असेल.
हे सगळं असं झालं. आता तुम्हीच सांगा, यात माझं काय चुकलं?
बाळ, ही शांत झाल्यानंतर हिला हिच्या घरी पोचव.
बोल दादा. ठीक आहे.
नाही, आधीच आधीच मी तुम्हाला खूप त्रास दिलाय. मी तुम्हाला अजून त्रास देऊ इच्छित नाही. पण एक मात्र खरं, सासर किंवा माहेर यापैकी कुठल्याही ठिकाणी मी जाणार नाही. तुम्ही तुम्ही मला माझ्या नशिबावर सोडा. येते मी.
थांब ताई, असा एकदम टोकाचा निर्णय घेऊ नकोस. कृष्णदादा कितीही कठोर असला तरी मनाने फार मृदू आहे. आई वडिलांच्या अकाली निधनानंतर त्यानं मला फार मायेने वाढवलं, चांगले संस्कार केले. केवळ मला दुजाभाव मिळू नये म्हणून स्वतःचा संसार देखील त्यानं थाटला नाही. ताई, तुझी हरकत नसेल ना तर इथंच राहा आमच्याबरोबर, या बाळकृष्णाची बहीण म्हणून. पुढे काहीतरी मार्ग निघेलच. प्लीज प्लीज नाही म्हणू नकोस.
बाळ, अरे तुमच्या दोघांच्या रूपाने मला देव्हाऱ्यातील बाळकृष्णच मिळाला की रे.
अरे राहुल भैया, कसला विचार करतोस?
हम्म.
का तुला माहित नाही का?
पण मग एवढं टेन्शन काय घेतोस?
का तुला टेन्शन नाही?
घरातल्या सगळ्यांना टेन्शन देऊन कुठं मजा मारत बसले कुणास ठाऊक. पण आता काय होईल रे?
मला काय विचारतेस? आईला जाऊन विचार ना.
आता याला काय झालं कुणास ठाऊक.
बाळ, ए बाळ,
काय दादा?
अरे ही अजून इथेच आहे, हिला तू घरी पोचवली नाहीस?
दादा ही आता इथेच राहणार आहे आपल्या बरोबर, आपली बहीण म्हणून.
अरे पण
जाऊ दे बाळ, हे बघ, माझं इथे बहीण म्हणून राहणं तुझ्या दादाला कदाचित आवडलेलं दिसत नाही, तेव्हा मी
तसं नाही तसं नाही, पण
आता पण परंतु काही नाही, हा माझा निर्णय आहे.
तुझा निर्णय मला मान्य आहे.
ताई तू फ्रेश हो, मी तुला साडी आणतो.
तू थांब, मी आणतो.
हं?
मानसी, तू आता कृष्णादाची बहीण झाली आहेस. आता तुझ्या केसाला धक्का सुद्धा लावायची कोणाची हिंमत होणार नाही. मी आत्ताच जातो आणि तुझ्या सासरच्या मंडळींना जाब विचारतो.
थांब दादा, मी एक वेगळाच विचार करतोय.
कसला?
सांगतोय.
हे बघा, मला काही कळेल का?
कळेल ताई कळेल, वेळ आली की सर्व काही कळेल.
बाळ, आता मला कडाक्याची भूक लागली आहे.
हं.
तू आत्ता जाऊन बाहेरून काहीतरी खायला आण पाहू.
आत्ता आणतो दादा. ताई तू काय खाणार?
काही नाही.
असं कसं, आता तुलाही भूक लागली असेल.
हम्म, म्हणजे मलाही खूप भूक लागली आहे, पण काय आहे ना, आजपासून हॉटेलचं जेवण एकदम बंद. आजपासून तुम्ही दोघांनी ताईच्या हातचं जेवायचं.
म्हणजे तुला जेवण बनवता येतं वाटतं?
काय म्हणजे मला काही येत नाही?
अगं नाही, गंमत केली ग मी.
<laughs> बरं मला सांगा, आज काय खाणार आहात तुम्ही?
अगं तुझ्या हातचं काही चालेल, अगदी वरणभात सुद्धा. पाहूया तरी आपल्या ताईच्या हाताला कसली चव आहे.
असं? मग मी आता तयारीला लागते, बस दोन मिनिटात आले.
हम्म.
<laughs>
अरे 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 बाळ, ए बाळ, ए सुचून रे, तुला श्रीमंतीचा इतका माज आलाय वय?
अरे अरे अरे, हे काय झालंय?
चल खाली उतर. हे बघ बघ, हे काय केलंस तू? हे बघ,
अहो यात माझी काहीच चूक नाही हो, हाच अचानक माझ्या गाडी समोर आला.
म्हणजे तुला असं म्हणायचं वय, याला आत्महत्या करायची म्हणून तुझ्या गाडीखाली आला
तसं नाही हो, पण
हे पा, इथे घडलंय ते सगळ्यांनी पाहिलंय. पोलीस चौकशी आणि बाहेरचा ससेमिरा टाळण्यापेक्षा त्याला घरी घेऊन जा.
अहो ते कसं शक्य आहे?
का? अनोळखी आहे म्हणून
तसं नाही, म्हणजे म्हणजे मी याला ओळखते पण.
ओळखतेस ना, मग तर प्रश्नच मिटला. चल उचल आणि ताबडतोब घेऊन जा तुझ्या घरी उपचारासाठी. चल चले साला, सब लोग हटो, सब तमाशा देखने को आया क्या? चल साला, चल उचल,
Thanks.
चल तुझ्या घरी घेऊन जा.
हा.
दादा, ए दादा, अरे बाळ अजून आला नाही.
काय ग?
तुझं लक्ष आहे की नाही अलीकडे त्याच्याकडे?
अगं कशाला काळजी करतेस, बस येईल ना तो. अगं तो एका खास कामगिरीसाठी गेलेला आहे, काम फत्ते करूनच येईल.
कामगिरी, काम, अरे काय बोलतोयस तू हे? मला काही समजेल का?
अगं कशाला काळजी करतेस, वेळ आल्यावर कळेल ना तुला सगळं.
छान, म्हणजे तो आज येणार नाही.
तसं नक्की सांगता येत नाही, पण तसं समजायला हरकत नाही.
दादा, अलीकडे ना खूप एकटं वाटतं रे. म्हणजे आई, बाबा, आशू सगळ्यांची खूप आठवण येते.
मी त्यांना उद्याच भेटायला जातो आणि सगळं सविस्तर सांगतो. बस.
नाही, नको नको, त्यांना काही कळता कामा नये. म्हणजे कसं आहे ना, उगाच गैरसमज नकोत.
हाच तर रक्ताचं नातं आणि मानलेल्या नात्यातील खरा फरक आहे. माणूस रक्ताच्या नात्यावर अगदी आंधळेपणाने विश्वास ठेवतो, पण मानलेल्या नात्याला नेहमीच संशयाशी सामना करावा लागतो.
दादा, असं नको म्हणूच रे. अरे खरं तर खूप उपकार आहेत तुमचे माझ्यावर. तुमच्या या उपकारांची परतफेड सुद्धा नाही करू शकणार मी. मी कोण, कुठली, तरी इतक्या प्रेमाने मला घरी आणलं तुम्ही. बहीण मानून इथे आश्रय दिलात मला.
मानसी, पुन्हा असली भाषा वापरून आपल्या पवित्र नात्याला अंतर पाडू नकोस.
शिवानी, शिवानी, हा काय प्रकार आहे? कोण आहे हा आणि हा इथं काय करतोय?
अगं अगं मम्मा, माझ्या गाडीखाली याचा अपघात झाला. ऍक्च्युली हा माझ्याच कॉलेजमध्ये शिकतो.
अगं पण म्हणून काय याला घरी घेऊन यायची आवश्यकता होती का? एखाद्या हॉस्पिटलमध्ये नाही का भरती करायचं याला?
I am so sorry बाळ, माझी गाडी खूपच वेगात होती, त्यामुळे माझ्या लक्षात नाही आलं. नाही आलं.
It's it's okay. माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला.
हे बघ बाळ, मला वाटतं आता तू ठीक आहेस, तेव्हा तुला आता आपल्या घरी जायला हरकत नाही.
मी काय म्हणतो, त्याला राहू दे इथं, आरामाची गरज आहे त्याला.
अहो पण त्याच्या घरी जाऊन आराम करू शकत नाही का? काही पण बोलताय तुम्ही. हे बघा, ह्या बाळाला ताबडतोब त्याच्या घरी पाठवा. मला मीटिंगला जायचंय, मी मीटिंगला जाऊन यायच्या, त्याला पाठवून द्या.
बरोबर आहे तुमचं. येतो मी.
अरे काय झालं याला?
बाबा, काय झालं याला? बघा प्लीज.
मी मी येतो, तू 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 लक्ष दे याच्याकडे, मी डॉक्टरला फोन करतो.
बाळ, बाळ, तुला तुला काय झालं? बाळ, बाळ, मी तुझ्यासाठी काहीतरी घेऊन येते. हा, आलेच हा मी.
हं.
हॅलो, कोण?
हॅलो, मी मानसीची आई बोलते.
मानसीची आई? हां हां हां, बोला बोला बोला.
बरं बरं, सगळे ठीक आहे ना?
हो हो, अगदी आनंदात आहे, सुखरूप आहे.
मानसी आनंदात आहे ना? असं का? तिला सांगा माझा फोन आला होता.
हो हो, सांगतो मी.
ती माहेरी येणार आहे ना?
हो, येणार आहेत, तुम्हाला भेटायला येणार आहेत.
सांगा हा तिला.
Okay okay, bye.
बरं.
अरे तू असं का सांगितलंस?
अगं, माझ्या असे बोलण्यानं कोणाला सुख आनंद मिळत असेल तर काय काय हरकत आहे बोलायला?
तू अनाकलनीय आहेस हं?
बाईसाहेब येऊ का?
या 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 या, बसा.
कसं काय चाललंय बाईसाहेब आपल्या राज्यात?
ठीकच आहे म्हणायचं. अहो पक्षानं खांद्यावर ओझं द्यायचं आणि आम्ही ते निमूटपणे वाहायचं.
मग ओझं उतरवायचं का?
तुमच्यानं ते शक्य होणार नाही.
मला केसरीदादा पाटील म्हणतात. माझ्या एका डरकाळीनं लोकांचा थरकाप होतो.
अहो मी सुद्धा शिकारी आहे, एवढं जरा लक्षात ठेवा.
मग आमची शिकार करणार का?
शिकार टप्प्यात आल्याशिवाय बंदुकीला हात घालत नाही मी.
हा तुमचा शेवटचा निर्णय समजू का?
हम्म, आता काय समजायचं ते समजा तुम्ही.
हम्म,
बरं, चहा पाणी तर घेतलंच असेल. मला जरा काम आहे, प्लीज.
बरं मी निघतोय, आता थांबून अर्थच नाही.
थांबू तरी काय होणार, मला पण नीमादेवी म्हणतात.
हॅलो, हां मीच बोलतोय. अरे कसा आहेस म्हणजे काय, मजेत आहे का ते विचार? अरे मॅडम घरात नाही ना. <laughs> हा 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 हम्म. शेवटी मला वाटलं होतं तेच झालं.
पप्पा, म्हणजे तुम्हाला आमचा निर्णय आवडला नाही का?
<laughs> आयुष्यात योग्य निर्णय घेतलास तू प्रथमच. <laughs> माझी तुमच्या लग्नाला पूर्ण संमती आहे.
Thank you पप्पा.
सुखी व्हा, आनंदी राहा. नुसत्या thank you न भागणार नाही. पाया पडा. आयुष्यमान भव.
पप्पा, मम्मी आम्हाला आशीर्वाद देईल ना हो?
हा कठीण आहे बुवा.
अहो कठीण कसलं त्यात. शिवानी, तू तुझ्या मम्माला फोन करून विचार त्या घरी किती वाजता येणार आहे.
हं?
हा घे फोन.
हॅलो मम्मा, मी बोलतीये.
हा बोल बोल.
अगं तू घरी कधी येणार आहेस?
पाच वाजता.
पाच वाजता?
हो का ग?
काय नाही ग, तुला एक सरप्राईज द्यायचं.
कसलं ग?
काय ते आल्यावर कळेल. लवकर ये.
बर बर.
ठेवू?
हो.
Okay bye.
चला फ्रेश व्हा, चेंज करून घ्या. चला
चल चल शिवानी, तू चल पुढे, मला काही काही फोन करून यायचे.
आज या घरात आनंदाची गोष्ट घडली. आता मॅडम कशा वागतात माहित नाही, बघूया.
अरे पत्रकार मंडळी, आणि यावेळी कोणी बोलावलं आपल्याला?
तसं नाही निमादेवी, तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न अगदी साधेपणाने पटकन उरकलं.
एक मिनिट, एक मिनिट जरा बाजू. अहो इतकंच नव्हे तर सासूबाईंनी मला घरजावई देखील बनवलं. फार मोठ्या मनाच्या आहेत सासूबाई.
कोणताही बडेजाव न दाखवता आपण समाजापुढे या लग्नामध्ये एक आदर्शच ठेवला. यासाठी आम्ही पत्रामध्ये तुमचं अभिनंदन करतो. <laughs>
मॅडम एक फॅमिली फोटो प्लीज.
नाही नाही, कशाला, नंतर.
अहो या ना सासूबाई, एक फोटो घ्या.
अरे राहुल दादा तू ही ये ना.
अरे smile please madam, smile please.
Mansi, हे मानसी.
आले आले.
अगं कुठं आहेस तू? ये की लवकर.
अरे काय हे, केवढी गडबड, काम करू देशील की नाही मला?
अगं एक सरप्राईज न्यूज आहे.
कसली?
हा पेपर बघ, वाच नीट.
कमालच आहे, बाळ आणि शिवानीने लग्न केलं. दादा अरे कसं शक्य आहे?
हम्म, आश्चर्य वाटलं ना? अगं ही तर नुसती सुरुवात आहे. आगे आगे देखो होता है क्या. <laughs>
शिवानी, ए शिवानी, शिवानी कुठे आहेस तू?
काय झालं एवढं आरडाओरडा करायला? या घरात अशी बोंबाबोंब केलेली चालणार नाही, सांगून ठेवते.
सासूबाई, मी माझ्या बायकोला हाक मारल्यानंतर मला तीच समोर उभी पाहिजे, मला दुसरं कोणी आलेलं चालणार नाही, सांगून ठेवतोय.
जावे बापू.
हे पहा, माझ्या एका हाकेबरोबर माझी बायको मला समोर उभी पाहिजे, मला दुसरं कोणी आलेलं चालणार नाही.
काय झालं बाळ?
अगं कुठं होतीस तू आणि इतका उशीर? मी सांगून ठेवतोय, माझी कामं वेळच्या वेळी व्हायला हवीत, लक्षात ठेव.
हे बघा, हिला काही काम सांगू नका, कसल्याही कामाची सवय नाही तिला.
अहो करावी लागेल, आणि तिला जर जमत नसेल तर तुम्ही करा.
मी?
हो.
आणि असं पाहत काय उभं राहिलाय? नवरा बायकोच्या बेडरूम मध्ये असं पाहत उभं राहणं शोभतं का तुम्हाला?
काय झालं बाळ? अरे.